राज्यासह देशभरात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा या महाविकास आघाडीला मिळणार आहेत. अशी स्थिती असताना निवडणूक आयोगानं जर ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला तर आपण त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. राज्यातील सर्व मतदारांच्या वतीनं मी आपला लोकशाही पद्धतीनं मर्डर करेल, अशी थेट धमकी राष्ट्रीय काँग्रेसचे माजी महसूल मंत्री Subodh Savji यांनी देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना पत्र पाठवून दिली आहे. सध्या त्या पत्राची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. या पत्रामुळे पोलीस प्रशासन यंत्रणेला जाग आली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काँग्रेस पक्षाचे माजी महसूल राज्यमंत्री तथा अकोला जिल्ह्याचे माजी पालकमंत्री Subodh Savji हे आपल्या विविध अनोखे आंदोलनं आणि अधिकाऱ्यांना जनतेच्या प्रश्नांसाठी धमक्यांसाठी प्रसिद्ध आहेत. संभाजी भिडे आणि जिल्हा परिषदेतील अधिकारी यांच्या खुनाची देखील त्यांनी मागच्या काळात धमकी दिली होती. आता पुन्हा त्यांनी थेट देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांनाच गळा दाबून ठार मारण्याची धमकी दिल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात माजी मंत्री सावजी यांनी थेट मुख्य निवडणूक आयुक्तांनाच पत्र लिहिलंय. पहा त्यांनी या पत्रात नक्की काय विधान केलंय. लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात असलेला मतदाराचा कौल हा महाविकास आघाडी या पक्षाकडेच आहे. या आधारे एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी अडोतीस ते चाळीस लोकसभेच्या जागा या महाविकास आघाडीच्या येणारच. परंतु जनतेच्या आणि माझ्या मनात संशय आहे की आपण ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून लोकांच्या मतदानाचा, लोकशाहीचा गळा घोटणार आहात. असं घडल्यास महाराष्ट्रातील मतदारांच्या वतीनं या अन्यायाच्या विरोधात मी आपला गळा घोटल्याशिवाय राहणार नाही. माझं वय सध्या ऐंशी वर्षाचं आहे. आता दहा किंवा वीस वर्ष जगायचे. माझ्या डोळ्यादेखत महाराष्ट्रातील करोडो मतदारांच्या लोकशाही पद्धतीनं वापरलेल्या मतदारांच्या अधिकारांचा आपण जर उघड उघड खून करणार असाल, मुडदा पाडणार असाल तर मी या मतदारांच्या हक्काच्या समर्थनार्थ आपला मुडदा पाडेल किंवा खून करण्यास मागे पुढे पाहणार नाही, असं पत्रच त्यांनी लिहिलं आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.